हॅलो.
हॅलो बाबा, ते- त्यांचा फोन चालू झाला भाऊ.
हां.
नंबर सांगू तुम्हाला?
हा, ते काय विषय म्हटले?
ते भावाचं लग्न केलं होतं भाऊ.
हां.
एजंट थ्रू तुम्हाला दुपारी कॉल केला होता, फोन बनवता ना दुपारी.
हा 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 बोला.
तर तू एवढा कॉल करून द्या दादा, तुमचा उपकार होतील माझ्यावर लई.
नाही, करतो मी कॉल त्याला. काय भावाचं नाव?
ते माझे कसं आमचे या- याच्याचे पैसे काढले, हात मजुरीवाले आहे वडील माझे.
हॅलो. बर.
हो.
बर, भावाचं नाव काय म्हटलं तुमच्या?
राकेश पाटील.
राकेश पाटील. तुमचं?
गोपाल पाटील.
गोपाळ पाटील.
हो हो.
त्या मुलीचं अं, मुलीचं कॉन्टॅक्ट नाही का तुमच्याकडे आता?
मुलीचा कॉन्टॅक्ट नाही, फक्त जे एजंटचा कॉन्टॅक्ट आहे.
बर. त्या
ते एजंटनेच करून दिलं होतं ना मंदिरावर लग्न.
बर. मुली मुलीच्या घरी गेलेले नाही का तुम्ही एकदा पण?
हो. मुल मुलीच्या घरी गेलो, मुलीची मुली एजंटच्या घर होती मुलगी.
अहो, ते सगळे फ्रॉड असतात हो. ते काय असतं माहिती आहे का, नुसतं तुम्हाला दाखवायचं असतं पैसे काढीपर्यंत.
हो हो हो.
ते फ्रॉड असतात. ते प- मुलगी आहे असंच म्हणून सांगतात. माझ्याकडे भरपूर लोकांचे कॉल येतात असेच.
हा हा.
ते काय नसतं, ते पैसे काढून घेऊ घेईपर्यंत काहीच अं, दाखवतात असं काही पण.
पण भाऊ, ते जे- ज्याला पैसे दिले ना तो आमचा नातेवाईक होता हो.
मग नातेवाईक काय म्हणतात आता?
नातेवाईक म्हणतो तुम्हाला एक वीस तारखेला देतो, दहा तारखेला देतो, तीन चार तारखेला चालला गेला, देत नाही तरी आता.
अरे तुझी तुझी आई घाल म्हणायचं कुठं घालायचं, माझे पैसे देऊन टाक.
तेच म्हणतोय त्याला मी. आम्ही तो म्हणतो काही बी करून टाका. आता आता सांगलीला जावं लागेल आम्हाला भाऊ.
सांगलीला जाऊन काय करताय?
सांगलीला ते म्हणजे सांगलीला आहे ना तो तिथं, त्याला हातात पैसे दिले त्याला.
कुठे ते त्याचं घर माहिती आहे का तुम्हाला?
इथं धुळ्यामध्ये घर आहे त्याचं एक, ते- ज्याच्या हातात दिले ना त्याच्या धुळ्यात घर आहे.
हा.
आणि त्याचा नातेवाईक पुढे आहे सांगलीमध्ये.
त्या एजंटचं घर माहिती आहे का तुम्हाला, एजंटचं त्या?
हो, घर माहिती आहे सगळं त्याचं, घर वगैरे ब- बघितलंय, सगळं बघितलंय.
बरं, एजंटचा फोन चालू आहे का आता?
हो, चालू आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला कॉल करतोय.
बरं, सांगा एजंटचा नंबर.
एक मिनिट भाऊ, चालू ठेवा.
हॅलो.
एक मिनिट. घ्या, अठ्ठ्याण्णव पन्नास
पन्नास
त्रेसष्ट झिरो आठ
त्रेसष्ट झिरो आठ
झिरो पाच.
झिरो पाच. याचं नाव काय म्हणलं?
हो, धीरज धीरज.
धीरज. आणि तुमचं?
गोपाल पाटील.
गोपाळ पाटील म्हणलं गोपाळ
ते कैलास पाटील म्हणून, कैलास पाटीलला पैसे दिले ना, कैलास पाटील म्हणून ओळखतात.
आता याचं नाव काय म्हणले? धीरज पाटील.
धीरज धीरज धीरज.
धीरज नाव आहे का याचं?
हो हो, धीरज.
आणि तुमचं कैलास.
कैलास कैलास.
बर, त्याला फोन करतो मी, चालू ठेवा तुमचा फोन.
हो हो हो.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत नाही. कृपया थोड्या वेळाने प्रयत्न करा. The person.
Hello,
Hello,
ते फोन उचलत नाही माझा.
एक नंबर घ्या ना भाऊ, अजून का एक नंबर देतो.
हा कुणाचा नंबर आता आहे ते?
त्यांचा जे त्यांच्या पार्टनरचा आहे ते शेजारी दोघं जण होते ना पैसे द्यायच्या टायमाला.
बरं, द्या नंबर त्याचा.
हो हो, एक मिनटं.
याचं नाव काय आहे?
त्यांचे नाव पाटील म्हणतात, पाटील म्हणतात त्यांना बी.
त्यांना पाटील म्हणता का तुम्ही?
हो हो हो.
बरं.
घ्या सत्याऐंशी ब्याण्णव
सत्याऐंशी ब्याण्णव
ब्याऐंशी
ब्याऐंशी
बेचाळीस एकावन्न.
बेचाळीस एक्कावन्न. याचं याला हे पाटील म्हटलं की ओळखत आहे का तो?
हो हो हो, ओळखता ओळखता.
बरं, आणि याला कैलास म्हणल्यास ओळखतो का तो?
नाही, कैला का कैलास यांना ते ओळख, कैलास म्हणून सुद्धा ओळखणार. त्यांना पैसे दिले ना आम्ही त्यांच्या हातात, यांनी त्यांच्या हातात दिले पैसे.
बरं बरं, आता याला नुसतं पाटील म्हणायचं का?
हो, पाटील म्हणा, पाटील.
बरं, चालू ठेवा, मी बोलतो तुमच्या समोर.
हो हो.
हॅलो,
हॅलो.
अं, पाटील बोलताय का?
हां, तुम्ही कोण बोलताय?
हो ताई, पाटील आहेत का घरी?
दवाखान्यात आहे हो मी. कुठं आहे सा कोण बोलत आहे?
मी सोमेश्वर भैया मुंडे बोलतो टायगर ग्रुपमधून.
हां.
ते पाटील आहेत का तिथं?
नाही, त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे हो, म्हणूनच की मणक्याचं.
अहो आता तर ठीक होते की ते.
कोण? माझ्याकडं असतो आहे फोन त्यांचा.
बरं, त्यांचा नंबर आहे का तुम तुमच्याकडे?
त्यांचाच हा ना फोन माझ्याकडे असतो आहे फोन, त्यांचं ऑपरेशन झालं.
हॅलो ताई, हॅलो, एक मिनिट ताई, ऐका माझी. हॅलो, तुमच्या मालकांनी काय केलं माहिती आहे का?
हां. हां.
एका गरीब घरच्या मुलांना टाकलंय.
टाकले?
हा, त्यांना पैसे घेऊन आलेत अडीच लाख रुपये.
हां.
हा, त्याला ते आल्याच्या नंतर त्याला फोन करायला सांगा मला.
हो हो, सांगते सांगते.
त्याला जरा तुम्ही तुमच्या भाषे ऐका ताई, त्याला जरा तुमच्या भाषेमध्ये जरा सांगा व्यवस्थित, नाहीतर आम्हाला ऐका.
पण त्यांचं हां. अहो होय की, होय हो, नाही म्हणत नाही खरं त्यांचं ऑपरेशन झाले म्हणून गप्प बसले.
हा ऐका ताई, त्यांना इतक्या गरीब घरच्या मुलांना टाकलंय, त्यांना अडीच लाख रुपये घेऊन आले तर ते
हां. हं.
त्यांना सांगा पैसे द्यायला. ते ऑपरेशन होऊ द्या नाही तिकडे त्याला काय व्हायचे ते होऊ द्या, आम्ही आमच्या परीनं पुन्हा पैसे वसूल करून घेऊ.
हां.
हा, त्याला सांगा ते असंच आता ते ठीक होतं, आता फोनवर बोललोय आणि आता लगेच ऑपरेशन झालं का त्याला?
कोणासंग बोलला फोनवर?
आता पाटीलला बोललोय मी दुसऱ्या फोनवरून.
नाही. अहो नाही, हा मा त्यांचा फोन माझ्याकडेच आहे.
आता आता बोलता येत नाही का त्यांना?
नाही हो, मग मी तेवढं कशाला झालं असतं आणि मी तसंच तर तुमचा फोन पण उचलला नसता, तसं नाही आहे. पण ते फोनवर नाही हो, आत सोडत नाही, I C यूमध्ये असतात त्यांनी.
आहे का तुमच्या समोर ते? आयुष्यामध्ये काय झालं म्हणली?
ते ॲक्सिडेंट झालेला, मणक्याचं ऑपरेशन झालं आहे त्यांचं.
कधी झाला ॲक्सिडेंट त्यांचा?
त्यांचा ॲक्सिडेंट होऊन बघा एक आठ आठ दहा दिवस झालेलं, ते कमीच झालं नाही. मग ते डॉक्टर म्हटले की ऑपरेशन करायला लागणार म्हणून ऑपरेशन केलेलं.
बरं ठीक आहे ताई, काय अडचण नाही, काय अडचण काय अडचण नाही.
हां हां.
आता बोलता येत नाही का त्यांना?
नाही, ते आत मला आत सोडणार नाहीत ना, लगेच टायमिंग असते I C यूमध्ये जायचं.
बर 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 काय काय अडचण नाही ताई. त्यांचे पार्टनर जे आहेत दुसरे,
हो.
हां ते आहेत त्यांचे कुठले मित्र आहेत, ते फोन उचलत नाहीत म्हणून यांनी फोन करायची वेळ आली आमच्यावर.
होय.
हां, काय अडचण नाही, घ्या घ्या त्यांची काळजी घ्या.
बरं बरं चालतं. हो हो चालतं.
ठीक आहे. हॅलो पाटील,
बोला बोला.
काय ते त्याला ऑपरेशन झालंय म्हणून ते पाटील गाडीवरून पडले, आठ दिवस झालं.
कोणाला? हां हां हां
त्याच्या मणक्याचं ऑपरेशन आहे. त्याच्या लेडीजनं घरी फोन उचलला त्याच्या ताईनं,
हां हां
तर ते आयसीयूमध्ये मला त्याला तिथं जायला देत नाहीत त्यांनी.
हां
ते बोललो मी त्यांनी ताईला त्या, ते म्हटलं त्या पैसे घेऊन आलेत म्हटलं ते अडीच लाख रुपये ते काय ते बघा म्हटलं.
हां हां.
तर ते म्हणजे ताई ताई म्हणते मला बोलता येत नाही त्यांनी, अजून मणक्याचं ऑपरेशन झालं त्यांच्या.
हम्म, हम्म.
काय अडचण नाही, ते समोरच्याचा फोन उचलला त्याला दाखवतो कसे घोडे लावायचे लावतो मी त्याला.
नाही भाऊ, एवढे तुमचे उपकार विसर नाही. माझ्या आई वडील अक्षरशः इकडे पावडर प्यायचं म्हणताय. मग आमची वावर नाही, शेती नाही, काही नाही आमच्याकडे, काय सांगू तुम्हाला.
ऐका ऐका, ते समोरचा फोन उचलत नाही ना माधरचोद.
हां हां. आता कोणी फोन उचला?
आता हे पाटील नाही का, आता तुम्ही नंबर दिलेला मला, त्याच्या लेडीजनं घरी ताईनं फोन उचलला.
हां हां हां
त्या ताई म्हणते आता तुम्ही मला बोलून काय उपयोग होणार नाही, त्या आयसीयूमध्ये येतं त्यांनी बोलता येत नाही अजून.
हां. बराबर बराबर.
आपण त्या ताईला बोलून काय उपयोग आहे?
येत नाही, ते दोघी जण जोडीजण जोडीनं राहतात ते सांगलीमध्ये. त्यांच्याच मन त्यांनी मंदिरामध्ये पैसे दिले आणि मंदिरामध्ये लावले लग्न.
हा, ते समोरचा फोन उचलत नाही ना.
हा, मग आता भाऊ सकाळी तुम्हाला एक कॉल करतो, तेवढं कॉल उचला फक्त बस.
हा, आता ते तुमच्या ते ह्याचा पाहुण्याचा नंबर आहे का?
त्यांचा बी नंबर आहे ना, थांबा त्यांचा बी नंबर देतो.
त्याचा नंबर द्या. ते काय केलं, पैसे वाटून घेतले त्यांना, फसवलं तुम्हाला.
हा वाटून हा वाटून घेतले पैसे. हा त्यांच्याच नातेवाईक आहे एक आमच्या.
हा, त्यांना त्या पाहुण्यानं तुमच्यासोबत फसवणूक केली, त्याचा नंबर द्या मला फक्त.
एक मिनटं
हां.
घ्या, एक्क्याण्णव अठ्ठावन्न
नऊ अठ्ठावन्न
त्रेचाळीस
बेचाळीस
अठ्ठेचाळीस वीस.
चाळीस वीस.
हो हो, हेच आमचे थोडे नातेवाईक आहे, त्यांचे पुढचे ओके वरचे नातेवाईक आहे.
यांना बरं बरं, त्यांनी विचार त्यांनी काय झालं म्हणून.
हा यांच्या हातात दिले पैसे नातेवाईककडे, नातेवाईक त्यांच्या पुढचे नातेवाईककडे लावून दिलं हे लग्न, असं झालं भाऊ हे.
याचं नाव कैलास आहे का?
हो, याचे नाव कैलास आहे, गोपाल पाटील.
तुमचं नाव? बरं, गोपाळ पाटील माझं ओळख.
माय व वडिलांना नाव सांगितलं ना बालू पाटील तरी ओळखतात ते.
चालतंय, चालू ठेवा, बोलतो मी.
हो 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 हो.
तुम्ही ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती ह्या वेळेस उत्तर देत.
हॅलो पाटील,
हां बोला ना.
हे पण फोन फोन उचलत नाही हो.
नाही ते रात्रीच्या टायमाला फोन उचलत नाही भाऊ, फक्त दिवसा फोन का दिवसा कामावर राहता ते दिवसा फिरत राहताना तेव्हा उचलतात ते फोन.
बरं बरं.
हां रात्री नाही उचलत ते, असा विषय. मग दु दुपारी तुम्हाला लावला पण तुम्ही म्हटलं कामामध्ये असतील म्हणून लावला नाही, उचलत नव्हते ना.
हां, काही विषय नाही. मुलांकडे मोबाईल होता, मु मुलांकडे मोबाईल असतो तो.
हां तेवढं करा भाऊ, कशी कसं आहे मला एवढी परिस्थिती खरीब ख खरीबी ना माझी.
काय अडचण नाही, पैसे देऊ आपण काढून पूर्ण.
हो हो हो.
काय अडचण नाही.
दुपारी तुम्हाला वापस कॉल करतो, यांनी फोन उचलला का?
हां हां, काय अडचण नाही ते.
रिंग वाजली ना दुपारी तुम्हाला कॉल केला पण काही उचलला नाही म्हटलं.
नाही नाही, दुसरे फोन येतात माझ्याकडे भरपूर, मुलं असेच फोन येतात फसवणुकीचे वगैरे, त्याच्यामुळे मी व्यस्त असेल.
हो हो हो. ठीक आहे ठीक आहे, दुपारी कॉल उचलला ना तुम्हाला लगेच लावतो मी.
हां हां, लावा, बिनधास्त लावा, मी उचलतो.
धन्यवाद बुवा, धन्यवाद.
हां.
हो हो.